मराठीतले कोडे त्याची मराठीच उत्तरे. करा विचार थोडा, कारण उत्तर आहे सोपे, उत्तर आहे सोपे.
नमस्कार, मी Chitra Pendse. आजची कोडी विविध विषयांवर घालणार आहे, पण त्याआधी Chitra Pendse हे चॅनल सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. मित्रमंडळी, नातेवाईकांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. चला आता कोडी घालायला सुरुवात करते. मी आहे वाळवंटातील वाहन, कुबडातील पाणी भागवते तहान. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे उंट. झेप माझी भरदार, आकाशी मी मारते चक्कर, तीक्ष्ण आणि करडी नजर, टिपते सावध जमिनीवर. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे घार. पावसाच्या थेंबांवर ह्याच्या तीरांचा वर्षाव, त्यातून माझा जन्म, मी सतरंगी राव. ओळखा पाहू हा कोण आणि मी कोण? हा आहे सूर्य, मी आहे इंद्रधनुष्य. मी आहे गरिबांचे फळ, मला खाऊन येतं बळ. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे केळ. ऊन पावसाचा चाले खेळ, सणावारांची असे रेलचेल, आषाढ भाद्रपदाशी माझा मेळ. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे श्रावण महिना. कोडी सोडवायला आवडतंय ना? प्लीज Chitra Pendse हे चॅनेल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुढील भाग लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय.